महाराष्ट्रभर आपण चक्काजाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो, मोर्चात ओरडलो, गेलो असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं, याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल. 15 ऑगस्ट काय?
स्वतंत्र दिवस.
स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र?
नाही.
म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला? लोक सांगतात डोळ्या मिटून 1996 ला आला. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट सांगितली 1947 ला, पण आमचे आदिवासी हजारो वर्ष झाली संघर्ष करत आहेत, खूप खोलात जात नाही. आम्हाला इतिहास शिकवताना इतिहासाच्या पानावर शिकवलं जातं 1857चा उठाव है ना, असं शिकवलं ना, 1857चा उठाव म्हणजे फार मोठा उठाव. बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आहे, आदिवासींचा इतिहास आहे आणि इतिहास आपण वाचला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला भविष्य नाही. आणि म्हणून 1857च्या उठावाच्या आधीच 1775 पासून आदिवासी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढतोय, हे ध्यानात घ्या. 1857च्या उठावाच्या आधी 1854-55 ला सिद्धू, कानू, चांद भैरव, फुलो आणि जानो ही सहा भावंड ह्याच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासीने खूप मोठा उठाव केला. हे आम्ही सांगत नाही, हे जे काय ब्रिटिश गॅजेट लिहिलेलं आहे, आज पण आपल्या भारताचे कायदे ते ब्रिटिशांनीच लिहिलेले आहेत. आणि त्या ब्रिटिश गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे की 1854-55ला जो उठाव झाला त्या उठावामध्ये किती लोक आपले शहीद झाले असतील, काय आकडा माहिती आहे आपल्याला? जालियनवाला बाग हत्याकांड. आम्हाला मोठ्या मोठ्या याच्यात मात्र शिकतात जालियनवाला बाग हत्याकांड. किती लोक शहीद झाले? जेमतेम 370. आदिवासीचं बलिदान केवढं मोठं आहे, एका लढ्यामध्ये 35,000. किती आकडा रिपीट करा, किती?
35,000.
35,000 आदिवासी शहीद झाले. तेव्हा व्हिक्टोरिया राणी विचारलं, ते आदिवासी लोक काय मागत आहेत? काहीच नाही मागत आहेत. आदिवासी लोक काय सांगत होते? तुम्हाला आमच्या सत्तेचा हिस्सा नको, ईस्ट इंडिया कंपनीचे शेअर नको, आम्हाला आमचा जल जंगल जमीन पाहिजे. आज पण आमचा लढा कशासाठी आहे? जल जंगल जमिनीसाठी आहे. आणि तेव्हा 1854-55ला जो आपला आदिवासी शहीद झाला, 35,000 आदिवासी शहीद झाले. हे तुम्ही जाऊन वाचा, तपासून बघा. फुकटमध्ये आझादी भेटली नाही. लोकांना आम्हाला इतर क्रांतीवीर शिकवले जातात, पण आमचं आदिवासीचं नाव कुठे घेतलं जात नाही. या 1854-55ला उठाव झाला. म्हणून मी ओपनली बोलतो की आज आम्ही भारताचं संविधान घेऊन येतो, पण आमच्या संविधानामध्ये अजून आदिवासी शब्द नाही. काय आदिवासी शब्द नाही, हे मी ओपनली बोलतो. पण आमचे जे शूरवीर होऊन गेले, ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला लढा दिला, त्यांच्या लढ्यामुळे ह्या देशामध्ये एकच डॉक्युमेंट आहे, त्याच्यावरती आदिवासीचं नाव आहे. काय काय आदिवासींचा सातबारा. आणि हे केवळ आमच्या क्रांतीवीरामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून जेव्हा 1854-55चा उठाव झाला, त्याच्यानंतर व्हिक्टोरियाने सांगितलं की हे जे पाचवी अनुसूची क्षेत्र आज आपण पेसा म्हणून बोंबलतोय, हे आदिवासींचा इलाका आहे, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य देऊन टाका. आणि म्हणून तेव्हापासून 1854-55 पासून SPT act झाला, संताल परगणा टेनन्सी ऍक्ट झाला. आज आपण ज्यांचं नाव घेतो बिरसा मुंडांचं, त्यांच्या लढ्यामुळे CNT act झाला, छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट झाला. आणि म्हणून तुमच्या जमिनीवर काय शिक्का पडतो? काय पडतो? विसरले काय? सातबारा आहे का नाही घरी? आदिवासी. आणि आपण असंच सांगतो ना का सरकार.